चला मंडळी, यानंतर आपण जाणार आहोत कोकणाच्या दिशेने. कुडाळ मतदारसंघात अटीतटीची लढत जी ती बघायला मिळते. कुडाळमध्ये राणेंच्या वर्चस्वाचा कस या ठिकाणी लागणार आहे. वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यात लढत या ठिकाणी बघायला मिळते.
यामध्ये निलेश राणे बाजी मारणार आहेत की वैभव नाईक आपला गड कायम राखण्यात यशस्वी ठरतील? सध्या मतदारसंघ कुणासाठी अनुकूल, कुणासाठी प्रतिकूल प्रतिकूल अनुकूल मानला जातोय वैभव नाईक यांच्यासाठी, जे विद्यमान आमदार आहेत. तर निलेश राणे शिवसेनेकडनं निवडणूक लढवतात, प्रतिकूल आहे सध्या कुडाळ मतदारसंघ. या पुढचा मतदारसंघ सावंतवाडी मतदारसंघ, दीपक केसरकरांचा मतदारसंघ.
सावंतवाडी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी एक लढत जी ती बघायला मिळाली. दीपक केसरकरांना तेलींचं कडवं आव्हान या ठिकाणी बघायला मिळते आणि या चुरशीच्या लढतीत कौल कोणाला हे बघावं लागेल. बंडखोरीनं केसरकरांचं आव्हान जे आहे ते निश्चितपणे वाढलेलं होतं.
या मतदारसंघात अनुकूल परिस्थिती आहे राजन तेलींसाठी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार, तर प्रतिकूल परिस्थिती मंत्री दीपक केसरकरांसाठी मानली जाते. आणि यापुढचा हा
तर राजा राजापूर मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत आहे आणि राजन साळवी हे या मतदारसंघातून चौथ्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत.
तर त्यांचा संभाव्य विजयाचा चौकार रोखण्यासाठी शिवसेनेनं किरण सामंत, उदय सामंतांचे बंधू, त्यांना मैदानामध्ये उतरवलंय. आता राजापूरकर कुणाच्या पारड्यात मत टाकणार हे आपल्याला उद्या कळणार आहे. अनुकूल प्रतिकूल परिस्थिती आपण पाहूया.
किरण सामंत ज्यांना महायुतीकडनं उमेदवारी दिली गेली त्यांना इथली परिस्थिती प्रतिकूल असल्याचं म्हटलं जात आहे. तर उबाठाचे तिथले विद्यमान आमदार राजन साळवी यांना इथली परिस्थिती अनुकूल असल्याचं म्हटलं जात आहे.
आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे सध्या आपल्या सोबत आहेत. आपण ज्ञानेश्वरकडनं ग्राउंड रियालिटी जाणून घेऊयात. ज्ञानेश्वर, शिवसेना म्हणजे दोनही शिवसेनेसाठीही वर्चस्वाची लढाई आहे, राणेंसाठी वर्चस्वाची लढाई आहे. जे जे मतदारसंघ आपण पाहिले तिथला ग्राउंड झिरो रिपोर्ट काय सांगतोय?
कोकण म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे कोकण असं एक समीकरण होतं आणि आत्ता शिवसेना आणि कोकण हे कोणाच्या बाजूने उभं राहणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोकण <clears throat> कोणत्या शिवसेनेच्या बाजूनं उभं राहणार हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र ज्या पद्धतीनं आता ज्या चार लढतींचा उल्लेख केला या अतिशय अटीतटीच्या लढती होणार आहेत आणि थेटपणे या ठिकाणी सामना जो आहे तो शिवसेना विरुद्ध शिवसेना असाच होणार आहे. ज्या पद्धतीनं निलेश राणे यांनी kudal vidhansabha मतदारसंघातून उमेदवारी घेतली, खरं तर शिवसेनेकडून त्यांनी उमेदवारी घेतली, भाजपचे ते असताना सुद्धा त्यांनी पक्ष बदलून आहे ती उमेदवारी घेतली आणि त्यांच्या विजयासाठी नितेश राणे असू देत, नारायण राणे असू देत, हे कंबर कसताना आपल्याला पाहायला मिळतात. दुसऱ्या बाजूला वैभव नाईक यांच्या बाजूने जनमत असताना पाहायला मिळते आणि ज्या पद्धतीनं मालवणमध्ये पुतळा दुर्घटना घडली होती त्या पुतळा दुर्घटनेचं राजकारण मोठ्या प्रमाणात यापूर्वी सुद्धा झालं होतं आणि निवडणुकीमध्ये सुद्धा तो मुद्दा झाला होता. उद्धव ठाकरे यांनी या मतदारसंघामध्ये सभा घेतली होती, त्यावेळी हा मुद्दा आहे तो त्यांनी आपसुकच आहे तो बाहेर काढला होता. आणि दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर नारायण राणे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये बाजी मारल्यानंतर उद्धव ठाकरे आहे ते काहीसे नाराज झाले होते आणि कोकणची जनता आहे ती शिवसेनेच्या बाजूने पुन्हा उभी राहावी या पद्धतीनं त्यांनी नाराजी आहे ती जाहीर व्यासपीठावरून उभा या ठिकाणी उभा राहून आहे ती त्यांनी व्यक्त केली होती आणि पुन्हा एकदा कोकणवासियांना साथ घालत शिवसेनेच्या बाजूने म्हणजे उबाठाच्या बाजूने उभा राहण्याचं आव्हान आहे ते केलं होतं.
हम्म.
आणि दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर निलेश राणे यांची आक्रमक भूमिका नेहमी असायची, मात्र या निवडणुकीच्या मध्ये त्यांची भूमिका कुठंतरी त्यांनी बदलल्याचं पाहायला मिळते. मतदारांच्या मध्ये मिसळताना ते पाहायला मिळाले, जास्तीत जास्त पद्धतीनं गाठीभेटी घेताना ते या ठिकाणी दिसून आलेत. दुसऱ्या बाजूला सावंतवाडी मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर deepak kesarkar या ठिकाणाहून निवडणूक लढत आहेत, शिवसेनेकडून लढत आहेत.
पण ज्ञानेश्वर, मला विचारायचं आहे की निलेश राणेंच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर एकाच घरातले दोन व्यक्ती आमदारकीसाठी उभे असल्याचा हा परिणाम जो आहे म्हणजे याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो की मतदार त्यांच्या पाठीमागे जातील?
वेगवेगळ्या पक्षातनं सुद्धा,
हा,
हम्म.
वेगवेगळ्या पक्षात.
वेगवेगळ्या पक्षातनं.
हा ते दोघंही वेगवेगळ्या पक्षात आहेत आणि उद्धव ठाकरे यांनी नेमकं यावरतीच आहे ते बोट ठेवलं होतं, बापाला तुम्ही डोक्यावरती घेतलं आणि दोन मुलांना खांद्यावरती घेऊ नका अशा पद्धतीचं त्यांनी आवाहन केलं होतं. आणि खरं तर राणे कुटुंबियांच्यासाठी अत्यंत ही महत्त्वाची निवडणूक असणार आहे. खरं तर अनेक वर्षानंतर राणेंच्या घरामध्ये धनुष्यबाण आलेले आणि धनुष्यबाण विधानसभेपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी राणे कुटुंबियांच्यावरती असणार आहे, नारायण राणे यांच्यावरती ती प्रामुख्याने जबाबदारी असणार आहे.
हो
त्यामुळे प्रतिष्ठेची ही निवडणूक आहे ते नारायण राणे कुटुंबियांच्यासाठी असणार आहे. कणकवली मतदारसंघातून आहे ते नितेश राणे लढतायतच, त्यांचा विजयाची या ठिकाणी ते हॅट्रिक करतायत का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला सगळ्या लढतीचं लक्ष या निलेश राणे आणि वैभव नाईक यांच्याकडे लागून राहिलेलं, कारण वैभव नाईक हे सुद्धा हाडाचे शिवसैनिक आहेत, कट्टर शिवसैनिक आहेत आणि राणे कुटुंबातला आणि वैभव नाईक यांच्यातला हार्डवेअर सगळ्या जनतेला माहिती आहे.
बरोबर.
अगदी खूनसत्रापर्यंत हे हार्डवेअर आहे ते जाऊन पोहोचलं होतं आणि त्यामुळे या दोन नेत्यांच्यामधली होणारी जी लढत आहे ती अतिशय अटीतटीची आणि कडवी असणार आहे.
हम्म हम्म हम्म.
अगदी शेवटपर्यंत याचा अंदाज लावून आहे ते कठीण जाणार आहे आणि प्रचारामध्ये.
अगदी बरोबर आहे, कारण वैभव नाईकांनी नारायण राणेंचा पराभव केला होता, जायंट किलर ते ठरले होते. आता त्यांच्या लेकाचाही ते पराभव करतात का याची अर्थात महाराष्ट्राला उत्सुकता आहे. सर, मला तुम्हाला विचारायचं की असं म्हटलं जातं की जनरली लोकांना ना लढणारे नेते आवडतात, त्याच्यामध्ये राजापूर म्हणजे राजन साळवी असतील किंवा वैभव नाईक, दोघांच्या मागे ते चौकशी सत्र लागलं, म्हणजे राजन साळवींना तर खेटे कुटुंबासकट मारावे लागले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर या सगळ्या फॅक्टर्सचा काही परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
नक्की होईल असं वाटतं, कारण ज्या पद्धतीनं आणि खास करून कोकणात तर होईलच होईल असं वाटतं.
हम्म
त्याचं कारण कोकणातला जो मतदार आहे तो अतिशय सजग आहे. ज्या पद्धतीनं कोकणी लोक विचार करतात तो सुद्धा अतिशय थेट करतात, हातचं काही राखत नाहीत आणि त्यामुळे कुठेतरी मला असं वाटतं की त्याचा परिणाम नक्की होईल. एक एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की नारायण राणेंनी ज्यावेळेला शिवसेना सोडली त्यावेळेला त्यांच्या मागे ज्या पद्धतीनं भावनिकता होती आणि त्यांच्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांच्या मागे कोकणाचा माणूस उभा होता, एका दिवसामध्ये आदल्या दिवशी आम्ही ज्यावेळेला तिकडे पोहोचलो होतो त्यावेळेला संपूर्ण मालवणच्या किनाऱ्यावरती भगव्या भगवे झेंडे असलेल्या बोटी होत्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तिरंगा, कारण ते काँग्रेसमध्ये गेले होते, सो तिरंगा असलेल्या सगळ्या बोटी होत्या.
हम्म हम्म
म्हणजे इतकं एका दिवसात बारा तासात बदललेलं चित्र आम्ही तिथे बघितलेलं होतं कोकणमध्ये. त्यामुळे कोकणातली ही जी सगळी परिस्थिती आहे ज्यामध्ये मला असं वाटतं की ही पुन्हा ही पूर्ण शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना, त्या अर्थाने आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे तिच्या अस्तित्वाचा हा लढा आहे कोकणातला आणि त्यामुळे ह्या सगळ्या लढती अतिशय निकराच्या होतील आणि काही सांगता येणार नाही नेमकं काय होतं तिकडे, उद्याच आपल्याला वाट बघायला लागणार आहे.
पण दोन भाई आहेत, एकीकडे नारायण राणे आणि दुसरीकडे रामदास कदम. रामदास कदम आणि नारायण राणे एकमेकाच्या विरुद्ध एकेकाळी काय बोलत होते हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण दापोलीबद्दल जर मंदार बोलायचं झालं तर yogesh kadam पुन्हा एकदा दुसरी टर्म ते रिंगणामध्ये उतरलेले आहेत. काय वाटतं तुम्हाला, काय तिथला एकूण मूड दिसतो, काय जाणवतं?
पुन्हा एकदा दापोलीमध्ये सुद्धा दोन्ही बाजूनी दोन्ही बाजूनी भावना तितक्याच तीव्र आहेत आणि असं असलं तरी yogesh kadam हे जे आहेत हे ज्या पद्धतीनं त्यांचं स्वतःचं राजकारण समोर थोडेसे ज्याला आपण म्हणूया की तरुण आहेत आणि तरुण असताना सुद्धा अतिशय योग्य पद्धतीने त्यांचं काम आता त्यांना ज्यावेळेला ज्या जबाबदाऱ्या मिळाल्या होत्या सर महायुती सरकारमध्ये त्या जबाबदाऱ्या सुद्धा त्यांनी त्या त्या पद्धतीनं पार पाडलेल्या आपण बघितलेल्या आहेत. सोफिस्टिकेटेड व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे कुठेतरी मला असं वाटतं की ही सगळी एक नवीन पिढी आहे, कोकण बदलतंय, कोकणातल्या नव्या पिढीच्या आशा आकांक्षा बदलत आहेत. त्यामुळे मी ते परत परत म्हणतो की जुन्या आणि नव्याचा हा सगळा संघर्ष आहे. त्यामुळे इथे नेमकं काय होईल माहीत नाही आहे. आता रामदास कदम असतील किंवा नारायण राणे असतील हे सगळे आता कुठेतरी निवृत्तीच्याकडे चाललेले आहेत. आज अजून कदाचित अजून एखाद दोन टर्म्स ते लोक आपल्याला दिसतील निवडणुकीच्या रिंगणामध्ये, पण ते निवृत्तीच्याकडे चाललेत आणि ही सगळी नवी पिढी कोकणामध्ये राजकीय नेत्यांची जी आहे ती समोर आकारास येते. त्यामुळे कोकणातल्या नव्या पिढीचं सुद्धा काय नेमकं म्हणणं आहे ह्या सगळ्या नेतृत्वाबाबत, या नेत्यांबाबत ते आपल्याला कळेल.
तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे तीन कोकणातले जिल्हे आहेत खरं तर. तर आपण सिंधुदुर्ग आणि एक प्रकारे रत्नागिरीमधला टप्पा पाहिला, पण रायगडमध्ये ज्ञानेश्वर काय अंडर करंट्स आपल्याला पाहायला मिळतात? म्हणजे जर का महाडचा आपण विचार केला तर महाडमध्ये काय होईल, काय शक्यता व्यक्त केली जाते, लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत महाडबद्दलच्या?
खरं तर या ठिकाणी सुद्धा अटीतटीच्या लढती आहेत ते दोन्ही बाजूने होताना पाहायला मिळतात आणि इथल्या लढतीचं प्रामुख्याने पाहायला गेलं तर ज्यावेळी प्रचाराच्या सगळ्या फेरी झडत होत्या त्यावेळी प्रामुख्याने महायुतीची आपली भूमिका आहे मांडताना पाहायला मिळत होती. एकूणच कोकणासाठी केलेलं काम आणि कोस्टल रोड असेल कोकणाचा त्या संदर्भातली भूमिका आणि ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणीचा जो प्रभाव आहे तो या सगळ्या परिसरामध्ये ते टाकताना दिसून येत होते. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीसुद्धा या सगळ्या बाबींच्यावरती आहे ते आरोप प्रत्यारोप करताना आणि आपली भूमिका
नक्की नक्की ज्ञानेश्वर.
हो हो
अगदी ज्ञानेश्वर, पण या सगळ्या ह्याच्यात मंदार मला आपल्याला विचारायचं आहे, माणिक जगताप यांच्या सुपुत्री snehal jagtap,
मांडताना हे ते दिसून येते आणि त्यामुळे या मतदार
snehal jagtap.
हा या त्यांनी ग्राउंड वर्क केलंय. कारण मी गेल्या लोकसभा निवडणुकीला मूळ महाराष्ट्राचा शो करण्याकरता महाडमध्ये गेलो होतो तेव्हा एकूण दिसत होतं. पण या सगळ्यात सगळ्यात मोठा फॅक्टर आहे शेठ विरुद्ध ताईमध्ये, तो म्हणजे तटकरे.
तटकरे यंदा महायुतीचा धर्म म्हणून त्यांची ब्रिगेड ही गोगावलेंसाठी काम करणार का किंवा त्यांनी केलं असेल का, हा देखील यात डिसाइडिंग फॅक्टर आहे की नाही?
नक्की आहे हा, हा कारण आणि ते कळेल आपल्याला, कारण bharat gogawle हे स्वतःच्या बळावरती तिकडनं गेल्या वेळेला सुद्धा आले होते आणि त्यावेळेला ज्यावेळेला आपल्याला आठवत असेल की जेव्हा एकनाथ शिंदे यांनी पक्ष सोडला होता आणि किंवा आता त्यांचा तो जो दावा आहे की शिवसेना आमचाच पक्ष आहे, त्या अर्थाने तसा त्यांना निकाल पण मिळाला. तर हा जो सगळा संघर्ष होता ना, हा त्यावेळेला आपण त्यांनी असं स्पष्ट म्हटलं होतं की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कंटाळलेलो आहोत आणि त्यावेळेला त्याच्यात रोख जो होता त्यावेळेला अजित पवार आणि हे सगळे त्यावेळेची जी सगळी मंडळी होती त्यांच्यावरतीच तो रोख होता आणि तो सोडत असताना सुद्धा नंतर पुन्हा एकदा त्यांना एकत्र यावं लागलं पुढच्या वेळेला. आणि ही जी सगळी गेल्या काळातली जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे अंतस्थ विरोध खूप आहेत, कारण तटकरेंच्याच गटातला आणखीन एक व्यक्ती जो आहे, आपण जर का कर्जत खालापूरमध्ये आलो तर घारे नावाचे जे उमेदवार आहेत तिथे त्यांचं सुद्धा सुधाकर घारे सुधाकर घारेंचं सुद्धा जर आपण बघितलं तर ते अतिशय खंदे समर्थक आहेत तटकरे यांचे.
सुधाकर घारे.
ते आत्ता थोरवेंच्या विरोधात उभे राहिलेले आहेत जे की शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या समोर उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे सावंत नावाचे जे उमेदवार आहेत. त्यामुळे ही सगळा हा सगळा कोकण पट्टा जो आहे तो बघितला तर शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे आणि जिथून तटकरेंचं अस्तित्व सुरू होतं रायगडामधनं तिथे पुन्हा तटकरे विरुद्ध शिवसेना विरुद्ध शेकाप असे सगळे एकमेकांचे सगळे संघर्ष दिसतात आपल्याला.
आणि bharat gogawle खरं तर अख्ख्या महाराष्ट्रात परिचित झाले किंवा पॉप्युलर झाले ते त्यांना न मिळालेल्या मंत्रिपदामुळे, म्हणजे अजितदादांनी केलेल्या टिप्पण्या असतील, त्यांना न मिळालेलं मंत्रिपद असेल, त्यामुळे त्या भरत गोगावलेंना यंदा तरी ती संधी मिळणार का, मतदार देणार का, हे पाहणं इंटरेस्टिंग असेल.
हो. हम्म.
त्यामुळे राजकीय पक्ष, सगळेच राजकीय पक्ष आता सरकार स्थापनेसाठी आवश्यक असलेल्या किमान एकशे पंचेचाळीस जागांसाठी जुळवाजुळव करतात.
आणि या गुंतागुंतीच्या परिस्थितीत अपक्ष आमदार राज्याची पुढची सत्ताधारी आघाडी ठरवण्यात महत्त्वाची भूमिका निभावू शकतात.